शिवशक्तिरूपी वैश्विक शक्तीला मनापासनं प्रार्थना. माझ्याद्वारे माझ्या घरातल्या लोकांना, माझ्या नातेवाईकांना, माझ्या सगळ्या जवळच्या लोकांना या शक्तीचे भरभरून आशीर्वाद कायम मिळत राहू दे आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीला मी मनापासून आवाहन करते. माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन माझ्या दोन्ही हातांद्वारे भरभरून ऊर्जा वाहू दे. सगळ्या दैवी शक्तींना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आपल्या घरातल्या लोकांसाठी आपण पाणी भरून घेतलेले आहे, त्यावर तुम्ही काढायचे तुमच्या कल्पनेमधनं ओम काढा, बीजाक्षर यम काढा, वम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. मग डिस्टन्सचं चिन्ह काढायचे. पूर्ण लक्षपूर्वक हे चिन्ह काढायचे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. झोनार कंपल्सरी आज काढायचे. झोनार झोनार झोनार. पाण्याच्या ग्लासवर आपले हात ठेवायचे. घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील तेवढे तुम्ही पाण्याचे ग्लास घेतले तरी चालतील. त्या सगळ्यांवर तुम्ही रेकीचे चिन्ह काढायचे आहेत आणि मग पाण्यावर हात ठेवून तुम्ही रेकीची 5 तत्व नेहमी करता लक्षात ठेवायची आणि त्या 5 तत्वांच्या अनुषंगाने या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद माझ्याद्वारे सगळ्या लोकांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. घरातली प्रत्येक व्यक्ती त्यांचे निर्णय सक्षम झालेले आहेत. या कल्याणकारी शिवशक्तीचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे.
नकारात्मक ऊर्जांपासून सगळे लांब आहेत. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप खूप आभार. आपल्या लोकांसाठी जो आपण चिबॉल तयार केलेला आहे तो चिबॉल घ्यायचा आहे. या चिबॉलला सुंदर अशा हिरव्या प्रकाशामध्ये बघायचं आहे. शिवशक्तीशी संबंधित असलेला हा हिरवा प्रकाश जणू शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या सगळ्या घरातल्या लोकांना, नातेवाईकांना, जवळच्या लोकांना मिळत आहे. कल्पनेमधून ह्या चिबॉलवर तुम्ही ओम काढा, यम बीजाक्षर काढा, वम बीजाक्षर काढा. यम म्हणजे शिवशक्तीचे स्थान, अनाहत चक्र, जे वायू तत्वाशी संबंधित आहे, आणि वम म्हणजे शिवशक्ती स्वरूपा पवित्र नद्या, गंगा, नर्मदा नदी, इतर नद्या, त्यांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. बाकीची रेकीची चिन्ह तुम्ही चिबॉलवर काढायची आहेत. चोकुरे काढा, हॉन्शा झा शोनेन काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे, हॉन्शा झा शोनेन, हॉन्शा झा शोनेन, हॉन्शा झा शोनेन. सेहेकीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. झोनार काढायचे, प्रारब्धाशी संबंधित असलेले झोनार. प्रत्येकाचे कार्मिक अकाउंट वेगळे आहे, प्रत्येकाला काही ना काही कर्म करावे लागते, ज्याद्वारे या जन्मामध्ये त्यांच्याकडनं पुण्यकर्म घडायला लागतात. म्हणून आपण झोनार काढत आहोत सगळ्यांसाठी. प्रत्येकाचे आयुष्य वेगळे आहे, प्रत्येकाला कमी जास्त प्रमाणात सुख आणि दुःख आहे. आता कल्पनेमधून ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या आई वडिलांना, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व.
ज्यांच्यामुळे आपल्याला पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे, त्या आपल्या आईवडिलांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. आपल्याद्वारे आपल्या आई-वडिलांना या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. आता ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या जोडीदाराला, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. त्या परिस्थितीप्रमाणे ती व्यक्ती वागत असते. खूप आभार आपल्या जोडीदाराचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या मुलांना, मुलींना, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व. आपल्या हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. प्रत्येक क्षणाला आपल्या मुलांचे खूप आभार मानायचे. एक पवित्र नाते ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाले आहे मातृत्व, पितृत्व. फक्त चांगलेच विचार आपल्या मुलांबद्दल, मुलींबद्दल, त्याद्वारे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे भरभरून आपल्या मुलांना मिळत आहे. त्यांचे फक्त कल्याणच होत आहे. खूप आभार मानायचे आपल्या मुलांचे ओमद्वारे.
आपल्याद्वारे हे शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत आहे. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. ज्याप्रमाणे आपल्या आईवडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत, त्याप्रमाणे आपले कर्म अतिशय विचारपूर्वक आपण करत आहोत. त्याद्वारे आपल्या मुलांना त्याचे आशीर्वाद मिळत आहेत. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या बहीण भावंडांना, त्यांचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे आशीर्वाद त्यांना पण मिळत आहे. शिवशक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक बहीण भावंडांचे ओमद्वारे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या इतर नातेवाईकांना, आपले सासू सासरे, दीर नणंद, जवळचे सगळे नातेवाईक, सगळ्यांपर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला भरपूर नातेवाईक आहेत. या जगात अशी कितीतरी लोकं आहेत ज्यांना आपलं म्हणणारं कोणी नाही आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सगळ्यांना या शिवशक्तीचा आशीर्वाद कायम स्वरूपात मिळत राहू दे आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या सुंदर वास्तूला बघायचं आहे. आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. ओम रूपी, त्रिशूल रूपी, स्वस्तिक रूपी ऊर्जा आपल्या घरभर वाहत आहे. जणू शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. सगळ्या नकारात्मक ऊर्जांपासून आपली वास्तू लांब आहे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूत घडत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या वास्तूचे. आपल्या वास्तूद्वारे भरपूर अन्नदान होत आहे. सावकाश ची बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये ची बॉलला बघायचे, परत नमस्कार करायचा आहे. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशात ची बॉलला बघा आणि नमस्कार करा. या चिबॉलला ठेवायचे ब्रह्मांडात. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. कल्पनेमधून चिबॉलवर ओम काढा, यम काढा, वम काढा. ओम त्रिशूल स्वस्तिक काढायचे चिबॉलवर. ओम त्रिशूल स्वस्तिक. या चिबॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे पुढच्या 8 दिवसाकरता. भरभरून या शिवशक्तीचा आशीर्वाद आपल्या घरातल्या लोकांना 8 दिवस मिळत राहणार आहेत. सगळ्यांचं कल्याण होत आहे. सावकाश या चिबॉलला ब्रह्मांडात ठेवायचे.
पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे, पूर्ण लक्ष देऊन ओम बीजाक्षर वम काढा, यम बीजाक्षर काढा, चोकुरे काढायचे, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे ह्या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला, या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या सगळ्या घरातल्या लोकांना, ओळखीच्यांना, सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होऊ दे ही पवित्र भावना आपली दृढ झालेली आहे. त्याद्वारे या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. खूप आभार या पवित्र क्षणांचे, शिवशक्तीचे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. आज महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचे शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहो आणि सगळ्यांचे कल्याण हो. सगळ्यांना आजचा दिवस खूप आशीर्वाद पूर्ण जाओ. सगळ्यांचे खूप आभार. नक्की आज सगळ्यांनी मीठ टाकून आंघोळ करायची आहे. ज्यांच्याकडे संगमाचं तीर्थ असेल ते संगमाचं पाणी घेऊन तुम्ही आंघोळ करू शकता. <clears throat> आणि जेवढं होईल तेवढं सगळ्यांनी आज ओमचा जप करा. तुमची ज्या प्रकारे तुम्हाला साधना करता येईल शिवशक्तीची ती नक्की करा. आणि मनातल्या मनात सगळ्यांनी ओमचा जप करा. श्वास घ्या, श्वासाला रोखा, श्वास रोखून मग ओमचा मनातल्या मनात जप करा. किती वेळा तुम्हाला ओम म्हणता येतंय ते नक्की बघा. या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहू दे आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे. ओम नमः शिवाय.